हाय फ्रेंड्स, आज आपण lesson number 23 date and time function सिरीजमधील part 8वा पाहणार आहोत. यामध्ये आपण Second हे Function यूज करणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, Second फंक्शनचा उपयोग काय होतो, जर आपल्याकडे excel शीटमध्ये असा टाइम दिलेला असेल त्यातून आपल्याला फक्त Second वेगळे काढायचे असतील, जसं की इथं टाइम आहे 5 वाजून 46 मिनिट आणि 50 Second, यातले 50 Second फक्त काय करायचे मला सेपरेट काढायचे आहेत, वेगळे काढायचे आहेत. अशा वेळेस मी काय करणार, Second फंक्शनचा यूज करणार. आता कसं यूज करायचा फंक्शनचा तर आपण प्रॅक्टिकली बघूया, मी तुमच्या लक्षात येईल. सेम इथं is equal to function type करून घ्यायचं, Second ब्रॅकेट स्टार्टेड, त्यानंतर टाइम सिलेक्ट करायचा, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. बघा इथं Second आलेले आहेत, ड्रॅग करून घ्यायचं, सगळ्याचे काय आले समोर Second आलेले आहेत. याचं सोल्युशन पण बघा इथं दिलेलं आहे कसं करायचं ते तुम्ही बघू शकता. इथे एक असाइनमेंट दिली आहे, ती तुम्ही सोडवायची आहे. असाइनमेंट कशी सोडवणार, तर same is equal to second type करायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टेड, त्यानंतर टाइम सिलेक्ट करायचा, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. इथं ड्रॅग करून घ्यायचं. बघा इथं आलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला Second इथं काय आले सेपरेट झालेले दिसून येतील. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Second हे Function पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.